Educraft Classes या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकरे, BSc LLB आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण या
व्हिडिओमध्ये भारतीय सणांची सेरीज पाहणार आहोत. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सर्वात महत्त्वाचा हा भारतीय सणांपैकी एक सण आहे. त्याआधी तुम्हाला एज्युक्राफ्ट क्लासेसकडून या सणाच्या मंगलमय शुभेच्छा. तसेच अक्षय तृतीया हा सण तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जावो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण लक्ष्मी मातेचं नामस्मरण करूयात. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. लक्ष्मी मातेच्या नामस्मरणानंतर आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या येणाऱ्या पिढीला शिक्षणाबरोबरच संस्कार मिळणेही महत्त्वाचे आहे. संस्कार म्हटलं की हिंदू धर्म आपल्याला आठवतो. हिंदूतील हिंदू धर्माची संस्कृती, त्याचे संस्कार, त्याचे सण. सण म्हटलं की संस्कार येतात, संस्कार म्हटलं की सण येतो आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे अध्यात्म. क्लासेस या माध्यमातून आपण सणांचे महत्त्व घेण्यामागचा उद्देश आहे तो म्हणजे प्रत्येक व्यक्ती, येणारी पिढी हे शिक्षणाबरोबरच ते संस्कारी व्हायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आता आपल्याला प्रत्येकजण शिक्षण तरी घेत असतो, परंतु त्याच्यावरती प्रत्येकाला संस्कार मात्र मिळत नाही. वाईट मार्गाला प्रत्येक एखादा माणूस वाईट मार्गाला गेला तर आपल्याला वाटतं की अरे आपण संस्कार पण महत्त्वाचे आहेत. संस्कार म्हटलं की अध्यात्म आलं, अध्यात्म म्हटलं की हिंदू संस्कृती आठवते, हिंदू संस्कृती म्हटलं की सण आठवतात. सण जेव्हा आपण साजरे करतो तेव्हा आपल्याला त्या सणांचं महत्त्व फारसं माहीत नसतं, पण आपण साजरे मात्र करतो. आणि आत्ता तरी ह्या अलीकडच्या काळामध्ये तरी बऱ्याचशा सणांचा ऱ्हास होत चाललेला आहे. त्यामुळे ह्या सणांची सेरीज भारतीय सणांची सेरीज घेण्यामागचा एकच उद्देश आहे ते म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढीला आपल्या भारतीय संस्कृतीचे जतन करणे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपली येणारी आत्ताची पिढी आहे ना, ती पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत आहे आणि इथं चित्र वेगळं दिसतं. पाश्चात्य लोक आपल्या संस्कृतीचं जतन करत आहेत, आपली संस्कृतीचे अनुकरण करत आहेत, परंतु आपल्या भारतामध्ये पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण भरपूर प्रमाणात होत आहे. हिंदू संस्कृतीचं महत्त्व अजूनही कुणाला जास्त समजलेलं नाही. त्यामुळे यामागचा उद्देशच असा आहे, एज्युक्राफ्ट क्लासेस या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक सणाचे महत्त्व, आपल्याला डिग्रीबरोबरच संस्कार मिळणं खूप गरजेचं असतं. जेव्हा अध्यात्माच्या वाटेवरती माणूस जातो तेव्हा तो वाईट मार्गाला कधीच जात नाही, त्याला सांगायचीही गरज लागत नाही की तू व्यवस्थित वाग म्हणून. त्यामुळे आपण अधिक वेळ न घालवता हा व्हिडिओ सुरू करूयात. आता पहिल्यांदा आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा मुहूर्त आहे. या दिवशी कोणत्याही शुभकार्याचा प्रारंभ केला जातो. तसेच हा पूर्ण दिवस शुभ मानला जातो. या दिवशी मुहूर्त पाहिला जात नाही. या प्रत्येक कार्य हे शुभ मानले जाते. या दिवसापासून कोणत्याही शुभकार्याला सुरुवात केली जाते. तसेच अक्षय तृतीया साजरी का करतात बरं? तर पहिल्यांदा त्याचं विशेष महत्त्व आहे ते म्हणजे श्रीहरी विष्णू यांनी त्यांचा सहावा अवतार भगवान परशुरामांचा अवतार जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या पोटी जन्म घेतला होता आणि पृथ्वीला वरदान पण मिळालं होतं. तसेच माता गंगा ह्या स्वर्गातून पृथ्वीवरती आल्या होत्या.
राजा भगीरथाने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी महादेवांच्या कृपेने माता गंगेला पृथ्वीवरती आणले होते. तसेच अन्नपूर्णा मातेचा याच दिवशी जन्म झाला होता, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा सुद्धा याच दिवशी पूजा केली जाते. आपल्याला कोणत्याही अन्नधान्याची कमतरता या दिवशी पूजा केल्याने कोणत्याही प्रकारचे अन्नधान्याची कमतरता वर्षभर येत नाही, त्यामुळे अन्नपूर्णा मातेची पूजा करतात. तसेच याच दिवशी नरनारायण आणि हयग्रीव यांचाही जन्म झाला होता. तसेच जेव्हा सत्ययुग होते ना, सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ याच दिवसापासून झाला होता. तसेच श्री गणेशांनी महाभारत हे महाकाव्य सांगायला सुरुवात केली होती आणि महर्षी वेदव्यास यांनी ते लिहायला सुरुवात आजच्याच दिवशी केली होती. भगवद्गीतेचाही समावेश आहे. त्यातील 18वा अध्याय आजच्या दिवशी पठण केला जातो. तसेच जेव्हा पांडव वनवासाला गेले होते तेव्हा श्री विष्णूंनी आपल्या बहिणीला द्रौपदीला अक्षय पात्र भेट म्हणून दिले होते. अक्षय पात्रामुळे त्यांना कधीही अन्नधान्याची कमतरता झाली नाही, कारण ते पात्र कधीही रिकामी होत नसे, त्यांना नेहमी ते अन्न पुरवत होते. तसेच त्याला द्रौपदीची थाळी असंही म्हणतात, द्रौपदीचे पात्र असंही म्हटलं जातं. या दिवसाला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपण पितरांची किंवा पूर्वजांची पूजा करतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो, त्यांना मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवतो. तसेच श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी मातेची याच दिवशी पूजा केली जाते. मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये तुळशीपत्र ठेवल्याने श्रीहरी विष्णू लवकर प्रसन्न होतात. तसेच आपण स्त्री यंत्राचीही आजच्या दिवशी आपण पूजा करतो, कारण स्त्री यंत्र हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं. तसेच श्रीकृष्णांचे परम मित्र सुदामा यांचे दारिद्र्य संपून त्यांना ऐश्वर प्राप्त झाले होते याच दिवशी, अक्षय तृतीयेच्याच दिवशी. त्यामुळे हा दिवस ऐश्वर संपन्न दिवस मानला जातो. तसेच या आजच्या दिवशीच दान आणि दक्षिणा यांना विशेष महत्व आहे. या दिवशी गोरगरिबांना धान्य, वस्त्र, दक्षिणा दिल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. पासून शेतकरी रब्बी हंगामानंतर आपले शेत नांगरायला सुरुवात करतात. तसेच आजच्याच दिवशी कुबेरांनी माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेतला होता, त्यांची आराधना केली होती, त्यामुळे कुबेरांना देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आलं होतं. तसेच जगन्नाथपुरी येथून आजच रथयात्रेला प्रारंभ होतो. जगन्नाथपुरी येथून रथयात्रेला आजच्या दिवसापासूनच प्रारंभ होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण नवीन वस्तू, सोने खरेदी करतो. दान दक्षिणा आपण दान करत असतो. आजच्या दिवसाचं विशेष महत्व आहे ते म्हणजे दान करणे. दान केल्यामुळे हा दिवस आपल्याला पुण्याचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती आपण नवीन वस्तू, सोने खरेदी करतो. शक्य असल्यास आपल्याला शंखही खरेदी करायला पाहिजे. शंख खरेदी केल्याने ते शुभ मानले जाते, कारण शंख हा लक्ष्मी मातेचा भाऊ आहे. जेव्हा शंख आपल्या घरामध्ये असेल ना, तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आपण पुढच्या सणाची माहिती अशाच पद्धतीने पाहणार आहोत. धन्यवाद.